Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
म्हैसाळ योजनेस विठ्ठलदाजी यांचे नाव देण्याची सलगरकरांची मागणी. कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार व सलगरे गावचे सुपुत्र विठ्ठलदाजी पाटील यांच्या प्रयत्नाने सुरू झालेल्या दुष्काळी भागासाठी जीवनदायी ठरणाऱ्या म्हैसाळ योजनेचे जनक म्हणून ओळखले जाणारे विठ्ठलदाजी पाटील यांचे नाव या योजनेला द्यावे, असा ठराव सलगरे ग्रामपंचायतीत मंजूर करण्यात आला. सलगरे येथील वंचित बहुजन आघाडीचे मिरज तालुका उपाध्यक्ष नवीन कुमार कांबळे यांनी यासंदर्भातील ठराव सलगरे ग्रामपंचायतीत ठेवला होता. यास माजी सरपंच तानाजीराव पाटील यांनी अनुमोदन केले. यावेळी सलगरेसह परिसरातील दुष्काळी भागातील सर्वच गावांसाठी जीवनदायी ठरलेल्या म्हैसाळ योजनेसाठी झटलेले दाजी यांचे नाव योजनेसाठी मिळावे, यासाठी सुद्धा ठराव करावा लागत आहे, अशी शोकांतिका यावेळी नवीन कुमार कांबळे यांनी व्यक्त केली. ते म्हणाले की, मिरज पूर्व भागाचा व कवठेमहांकाळ तालुक्याचा विकास दाजींनी त्याकाळी दूरदृष्टी ठेवून केला. या माध्यमातून कित्येक रस्ते व अगणित विकास कामे त्यांच्या माध्यमातून झाली. आजही जुन्या जाणत्या लोकांकडून दाजीनंतर रस्त्यांवरती डांबर पडले नाही अशी उदाहरणे आहेत. अशा या दाजींचे एक नाव या योजनेस देऊन कायम स्मरणात राहील अशी गोष्ट घडावी, अशी अपेक्षा यावेळी आम्ही समस्त सलगरेकर मानत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तालुक्यातील सर्वच गावांमध्ये आम्ही या संदर्भातील ग्रामपंचायतमधून ठराव घेऊन योजनेस स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील यांचे नाव मिळावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी हा ठराव ग्रामपंचायतमध्ये नवीन कुमार कांबळे यांच्या पुढाकारातून घेण्यात आल्याने त्यांचा श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळ यांच्या वतीने सत्कार घेण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक स्वामी sir, Anil Korvi sir, Sadashiv Khandekar sir, Arun Nimbalkar, Nandkumar Sable आदी उपस्थित होते.